मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या 5 दिवसाच्या आझाद मैदानावरील आमरण उपोषण, राज्यातून मुंबईच्या कानाकोपऱ्यात जमा झालेला मराठा आंदोलक यांच्या आंदोलनापुढे राज्य सरकारला नमते घ्यावे लागले. अखेर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे इतर सर्व सहकारी मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानावर भेट घेऊन जीआरचा ड्राफ्ट त्यांना दाखवला. त्यावर त्यांनी अभ्यासक व इतरांची सहमती घेतल्यानंतर एका तासाच्या आत राज्य शासनाने जीआरची प्रत आझाद मैदानावर घेऊन आले. त्यानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सर्वाची यावर सहमती घेऊन त्यांनी उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन जरांगे पाटील यांनी उपोषण सोडले. त्यांनी त्याच व्यासपीठावरून शब्द दिला होता की 9 वाजेपर्यंत मराठा आंदोलक मुंबई सोडणार. खरेच सर्वांनी 9 वाजेपर्यंत मुंबई सोडली. गेली 3-4 दिवसापासून मुंबईत आझाद मैदानावर असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ आवताडे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, बबनराव लोमटे आज सकाळी अंबेजोगाई शहरात आले. त्यांनी तातडीने भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्षाचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष व इतरही प्रमुख कार्यकर्ते यांची बैठक घेऊन तसेच माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, महादेव आदमाने, शाकीर काझी, विलास बापू मोरे, सुनील वागाळकर, अजित गरड, अमोल लोमटेसह अनेकांना सोबत घेऊन अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन मराठा समाजासाठी जीवाची पर्वा न करता आमरण उपोषण करणारे मनोजदादा जरांगे पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांचा जय जयकार करण्यात आला. सेलू गावचे वचित युवराज आवताडे यांनी कधीही सेलू आंबा ते अंबेजोगाई व्यतिरिक्त कुठेही गेले नव्हते. मात्र आझाद मैदानावर जरांगे पाटील यांना समर्थन करण्यासाठी त्यांनी चारचाकी वाहन घेऊन गेले. मात्र वचित आवताडे यापूर्वी कधीही अंबाजोगाई सोडून कुठेही गेले नव्हते. त्यांनी अंबेजोगाई ते मुंबई मोटरसायकलने जाताना व येताना प्रवास केला. त्यांनी दाखवलेल्या धाडसाबद्दल राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, राजाभाऊ आवताडे, बबनराव लोमटे, महादेव आदमाने व इतरांनी वचित आवताडे यांचा सत्कार केला.
महत्वाचं होतं, राज्य सरकारनं ते आरक्षण दिलं. मनोज दादा यांच्या नेतृत्वाखाली हा लढा झाला. आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या शिक्षणाची आणि नोकरीची दारं खुली झालेली आहेत. गोरगरिबांसाठी हा अत्यंत चांगला असा निर्णय आहे.
समाजाच्या आरक्षणाचा जो विषय होता, तो 40 वर्षापासून आज आमच्या समाजाला जो न्याय मागण्यासाठी आंदोलन चालू होते, पण 2 वर्षापासून मनोजदादांनी आंदोलन हातात धरलं आणि एक एक साखळी जोडीत जोडीत पहिले आता जवळपास अंबाजोगाई तालुक्यात 28-29 तारखेला जवळपास हजारो लोक तिथे गेले आणि पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्यांनी आम्हाला सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकार्य केलं. त्यामुळे आमचं आंदोलन यशस्वी झालं. आणि आज जे आमचा लढा जो होता आरक्षणामध्ये ओबीसी याच्यामध्ये जायचा, तो आम्हाला आरक्षणामध्ये घेण्यात आलेला असल्यामुळं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, सेना एकनाथ शिंदे गट असेल, या सर्वांनी मिळून आम्हाला जे ते न्याय दिला त्याबद्दल आम्ही सर्व राष्ट्र मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील व सर्व एक समिती जी नेमलेली होती त्या समितीचे आम्ही सर्व आभारी आहोत. आणि आमच्या ह्या लढ्याला त्यांनी चांगलं काम केल्याबद्दल आणि आमच्या ह्याचं मार्ग काढल्याबद्दल आम्ही सर्व समाजाच्या वतीनं आणि तिन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभारी मानतो आणि आमचा समाजाला न्याय दिल्याबद्दल सर्व पक्षाच्या वतीनं हे आम्ही अभिनंदन करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करीत आलेला आहे आणि या संघर्षाला यश मिळालेलं आहे. कालच्या दिवशी तत्वतः या आरक्षणाला मान्यता मिळालेली आहे. या आरक्षणामुळे नक्कीच मराठा समाजातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे शैक्षणिक दृष्टिकोनातून असतील किंवा नोकरीच्या दृष्टिकोनातून मागासलेले आहेत, त्यांना याच्यातून फार मोठा फायदा होणार आहे. आणि ओबीसी समाजामध्ये याचं हे समावेश होत असताना कुठल्याही प्रकारे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याचीही काळजी महाराष्ट्र सरकारने घेतल्यामुळं सरकारने अतिशय योग्य पद्धतीने हा विषय हाताळला, यामुळं सरकारचं अभिनंदन करतो आणि तमाम मराठा बांधवांचं आणि जरांगे पाटील साहेबांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज जे काल महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन झालं, त्या मराठा समाजाच्या आंदोलनाला काल यश आल्याबद्दल आणि त्या आंदोलनाला यश येऊन जरांगे पाटलाच्या माध्यमातून जे त्यांनी लढा उभा केला होता गेल्या 2 वर्षापासून, आमच्या मराठा समाजाची गेले 40 वर्ष हे गरजवंत मराठ्यांना आरक्षण आवश्यक आहे शिक्षणासाठी, नोकरीसाठी. आज जे गरजवंत मराठे आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना जी होरपळ होत होती ती आज आमच्या समाजाच्या गरीब मराठ्यांच्या विद्यार्थ्यांची होरपळ काल महाराष्ट्र शासनानं संपलेली आहे. त्याबद्दल आमच्या ज्या आंदोलनाला इतर समाज, मागासवर्गीय समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर समाजाच्या प्रत्येक समाजाला या लढ्याला पाठिंबा दिला. पण काही विष्णूंच काही समाजातून काही लोकांनी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. पण ज्या जरांगे पाटलांनी त्यांच्या खंबीर नेतृत्वाने आणि निष्ठेनं त्यांनी जो लढा तयार तयार चालू ठेवला आणि त्या लढ्याला यश दिल्याबद्दल या महाराष्ट्र शासनाचे मी खूप खूप आभार, समाजाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो.
समाज भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी गेल्या 3-4 वर्षापासून, तसं तर 10 वर्षापासून मनोजदादा हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणार लढवय्या नेतृत्व आणि कार्यकर्ता, हा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून मनोजदादा जरांगे सगळ्या महाराष्ट्रात नाही, देशात, जगभर प्रसिद्धीत आलेले आहेत. दादानी जे 3-4 वेळेस आमरण उपोषण केली, समाज एकत्रित केला आणि निस्वार्थपणानं कुणालाही कुठे शंका आली नाही की दादा हा फक्त झोकून दिलेला, मराठा समाजाला झोकून दिलेला एक समाजसेवक, एक नेतृत्व, एक लोकनेता, एक करोडो लोकांची सभा घेणारा हा एक मराठा सम्राट, सगळ्याच्या हृदयावर राज्य करणारा हा आमचा दादा. आणि ह्या दादानी जे काम केलं त्याला प्रतिसाद आमची जी आघाडीचं सरकार, युतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये आदरणीय देवेंद्र भाऊ, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब या तिघांनी मिळून उपसमिती नेमली आणि विखे पाटील साहेबांनी एक यशस्वी चर्चा करून तोडगा काढला आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं. म्हणून हा जल्लोष तिन्ही पक्षाच्या वतीनं, तमाम मराठ्याच्या वतीनं आणि याच्यामध्ये दलित समाज आलेला आहे, मुस्लिम समाज आहे, जल्लोषमध्ये सगळेजण एकत्र होऊन, कारण मराठा समाज हा गावगाड्यातला प्रमुख हा घटक आहे आणि तो 12 बलुतेदार, 18 अलुतेदार लोकांना सोबत घेऊन जाणारा हा समाज आहे. म्हणून निश्चितच त्याही बांधवांना आनंद झालेला आहे आणि आमच्या ते आज आनंदात सहभागी झालेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचे, जनतेचे, सगळ्याचे आणि खास करून पुन्हा पुन्हा मनोज दादा जरांगेचे आभार, आभार, आभार.